एकमेकांन वाचुन करमेना भाग 10. त्याच्या प्रेमळ स्पर्शाने मीराही शहारली आणि तिने त्याला हवा तसा प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. हळूहळू त्याने दोघांच्याही अंगावरील कपड्यांचे अडसर दूर केले आणि शेवटी तिच्यात प्रवेश घेतला. तसे मीराच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले, पण ते आनंदाश्रू होते. आज शरीराने ते दोघे एकत्र आले होते. भाग 9 वरून आता पुढे. सकाळी मीरा उठली तेव्हा तिला अक्षत आधीच उठलेला आणि त्याची बॅग पॅक करत असलेला दिसला. मीरा उठली आणि विचारले, तुम्ही कुठे चालला आहात? गुड मॉर्निंग मीरू, अक्षत म्हणाला मीराच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत. अक्षतजी, कुठे चालला आहात? मीरा अक्षतच्या जवळ येत उत्सुकतेने म्हणाली. अक्षतने मीराचे खांदे धरले आणि तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला, मी दिल्लीला जात आहे मीरा. मी इतक्या लवकर का जात आहे ते विचारू नकोस. आता जाणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही मला कालही हे सांगू शकला असता, मीरा प्रेमाने म्हणाली, अक्षतच्या शर्टचा कॉलर बरोबर करत. जर मी तुला काल सांगितले असते तर मी तुझ्यासोबत इतका चांगला वेळ घालवू शकलो नसतो. मीरा, मी जात आहे हे ऐकून तू दुःखी झाली असती, म्हणूनच मी तुला सांगितलं नाही. आणि तसेही जाण्यापूर्वी मला आपल्या काही आठवणी माझ्यासोबत घ्यायच्या होत्या, अक्षत म्हणाला. मीरा काहीच बोलली नाही. ती फक्त अक्षतकडे प्रेमाने पाहत राहिली. मीराला त्याच्याकडे पाहत असल्याचे पाहून अक्षत म्हणाला, यावेळी मला येण्यास थोडा उशीर होईल मीरा, पण यावेळी मी कायमचा तुझ्याकडे येईन, कधीही परत न जाण्यासाठी. प्रत्युत्तरादाखल मीराने अक्षतला फक्त मिठी मारली. अक्षतला समजले की मीरा त्याच्या जाण्याने दुःखी आहे, पण अक्षत त्याच्या आणि मीराच्या भविष्यासाठी हे करत होता. मीराच्या डोक्यावरून हात फिरवत तो म्हणाला, मी गेल्यानंतर तू तुझ्या चाइल्ड होमला परत जा मीरा. त्या मुलांना तुझ्याशिवाय कुणी नाही. जर तू त्यांच्यासोबत तिथे राहिलीस तर तुझ्या स्वप्नांनाही संधी मिळेल. मी स्वतःची दिल्लीहून बदली करून येथे कायमचा राहायला येईन. मला पप्पाचे स्वप्नही पूर्ण करायचे आहे. त्याची दिल्लीत एक बैठक होईल. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि माझी अजिबात काळजी करू नका. माझी काळजी घेण्यासाठी इथे सर्वजण आहे. फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, मीरा म्हणाली. अक्षतने मीराच्या डोक्याचे चुंबन घेतले आणि म्हणाला, तू नेहमीच मला समजून घेतेस मीरा. चला आता मी तुमची बॅग पॅकिंग करून देते, मीरा म्हणाली आणि अक्षतच्या वस्तू पॅक करू लागली. तिला अक्षतला काय हवे आहे हे अगदी बरोबर माहिती होते. अक्षतची बॅग पॅक केल्यानंतर मीरा म्हणाली, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवते. मीरा, अक्षत थोडा खिन्नपणे म्हणाला. हम्म, मीरा म्हणाली.
मी जाण्यापूर्वी मला तुझ्या हातचा एक कप चहा मिळेल? अक्षत म्हणाला आणि मीराच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिने ते अक्षतपासून लपवले आणि म्हणाली, नक्कीच, तुम्ही खाली या, मी करते. मीरा निघून गेली आणि त्याच्यापासून दूर जाण्याच्या विचाराने अक्षतला थोडे दुःख झाले. जीजू आणि तनू आधीच दिल्लीला परतण्याची तयारी करत होते आणि त्यांचे सामान घेऊन हॉलमध्ये बसले होते. पुन्हा एकदा राधाजीने त्यांच्यासोबत नेण्यासाठी खूप भेटवस्तू आणि सामान ठेवले. नीता नाश्ता बनवत होती. मीरा स्वयंपाकघरात आली आणि अक्षतसाठी चहा बनवू लागली. अक्षतसोबत घालवलेले क्षण तिच्या डोळ्यासमोर एक एक करून येऊ लागले. अक्षत त्याची बॅग घेऊन खाली आला तेव्हा सुमितजी त्याला पाहून म्हणाले, अरे साले साहेब, कुठे चालला आहेस? मी पण तुमच्यासोबत दिल्लीला जात आहे, अक्षत म्हणाला त्याची बॅग बाकीच्या सामानासोबत ठेवत. जीजूने हे ऐकताच ते अक्षतकडे आले आणि म्हणाले, हे काय आहे आशू? तुझे आणि मीराचे लग्न काही काळापूर्वीच झाले आहे आणि तू इतक्या लवकर दिल्लीला परत जात आहेस. तू मीरासोबत राहावेस. जीजू, मला माहिती आहे की मला काय करायचे आहे. मी माझे ऑफिस दिल्लीहून मुंबईला शिफ्ट करणार आहे, अक्षत म्हणाला. अक्षत किती हट्टी आहे हे त्यांना माहिती असल्याने जीजूने पुढे काहीही म्हटले नाही. अक्षत तनू आणि जीजूला डायनिंग टेबलवर घेऊन गेला आणि सर्वांसोबत नाश्ता करायला बसला. काव्याची चिकूशी खूप चांगली मैत्री झाली होती, म्हणून ती अक्षतला म्हणाली, मामा, आपण चिकूलाही आपल्यासोबत घेऊन जाऊया. काव्या बेटा, चिकू अजून लहान आहे. तो त्याच्या आईसोबत राहतो. तो थोडा मोठा झाल्यावर आपण त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊ, अक्षतने काव्याला प्रेमाने समजावून सांगितले. मग काव्याने चिकूकडे पाहिले आणि उदास चेहरा केला. मीराने अक्षतसाठी चहा आणला आणि त्याच्यासमोर ठेवला. अक्षत चहा पिऊ लागला. त्याने एक घोट घेताच हसत तो पिऊ लागला. मीराने ते पाहून भुवया उंचावल्या. अक्षत तिच्याकडे वळला आणि हळूच म्हणाला, यात साखर नाहीये. मीराला आठवलं की ती अक्षतबद्दल विचार करत होती आणि ती चहा बनवत होती. मी साखर घालायला विसरले, ती हळूच म्हणाली. माफ करा. प्रत्युत्तरादाखल अक्षतने त्याचा हात तिच्यावर ठेवला आणि डोळे मिचकावले. संपूर्ण दृश्य पाहत असलेल्या जीजूने तनूला कुजबुजले, हे दोघे एकमेकांशिवाय एक क्षणही राहू शकत नाहीत हे माहीत असताना आशू दिल्लीला परत जाणार आहे. सुमित गेल्या महिन्याभरापासून तो त्याच्या कामापासून दूर आहे. त्याने जायला हवे, तनू म्हणाली. तू पण अक्षत सारखं बोलू लागली आहेस, जीजू म्हणाले. पण त्यांना भीती होती की दिल्लीत राहताना अक्षतला त्यांच्या वाईट परिस्थितीबद्दल कळेल. जीजू अक्षत दिल्लीला जाण्याबद्दल चिंतित होते. त्यांना नको होते की त्यांनी येऊन त्यांनी येऊन त्यांच्या अडचणीबद्दल कळावे. नाश्ता केल्यानंतर अक्षत उठला आणि विजयजीला भेटला. विजयजीने त्यांना गाडी नेण्याचा सल्ला दिला, कारण प्रवास लांब होता. पण विजयजीला मुलांना ट्रेनमध्ये त्रास होऊ नये असे वाटत होते. दिल्लीत राहताना काही महिने त्याला गाडीची गरज असल्याने अक्षतने होकार दिला. रघुने सर्वांचे सामान मागच्या ट्रंकमध्ये ठेवले. सुमित जीजू आणि तनू यांनी सर्वांना निरोप दिला आणि गाडीत चढले. काव्यानेही सर्वांचे पाय स्पर्श केले. चिकूच्या गालाचे चुंबन घेतले आणि तनूच्या शेजारी बसली. अक्षतने अर्जुनला डोळे मिचकावले. अक्षतने अर्जुनला अंगठ्याचा इशारा दिला. सर्वांना भेटल्यानंतर अक्षत मीराजवळ गेला. तिच्या गालाला प्रेमाने स्पर्श केला आणि म्हणाला, मी लवकरच परत येईन. मी वाट पाहते, मीरा हसत म्हणाली. राधाजीच्या पायांना स्पर्श करत अक्षत गाडीत बसला आणि निघून गेला. सगळे आत आले. नाश्ता करून अर्जुन आणि विजयजी ऑफिसला निघून गेले. आजू बाहेर बागेत रघुकडून काम करून घेत होते. सोबतच रोपांची छाटणीही करत होते. राधाजी इतर कामात व्यस्त होती आणि नीता चिकूसोबत वरच्या मजल्यावर गेली. अक्षतशिवाय मीराला हे घर असह्य वाटत होते. अक्षत आजूबाजूला असताना मीरा नेहमीच व्यस्त असायची, पण आता तिला काही काम नव्हते. नाश्ता केल्यानंतर मीरा तिच्या खोलीत गेली. तिने तिथे पडलेले अक्षतचे कपडे उचलले आणि कपाटात ठेवले. मीराची नजर टेबलवर ठेवलेल्या अक्षतच्या फोटोवर पडली. मीराने तो उचलला आणि तिच्या ओढणीने ती पुसू लागली. तेवढ्यात मीराचा फोन वाजला. मीराने फोटो बाजूला ठेवला आणि बेडवर पडलेला तिचा फोन उचलला. हॅलो. हॅलो मॅडम, अखिलेश बोलतोय, चाइल्ड होमचा मॅनेजर अखिलेश म्हणाला. हो अखिलेशजी, बोला. तुम्ही सकाळी सकाळीच फोन केला, मीरा म्हणाली. मॅडम, माफ करा, मला माहिती आहे तुम्ही खूप व्यस्त आहात, पण कृपया एकदा इथे येऊन मुलांना भेटा, त्यांना ते आवडेल, अखिलेश म्हणाला. मी तुम्हाला फोन करणारच होते. आजपासून मी काम पाहण्यासाठी दररोज तिथे येणार, मीरा सहज म्हणाली. तुम्ही खरं बोलता आहेस का? अखिलेश आनंदाने म्हणाला. हो, मीरा म्हणाली. मग मी आत्ताच जाऊन मुलांना ही आनंदाची बातमी सांगेन, त्यांना खूप आनंद होईल, अखिलेश म्हणाला. नक्कीच, मी आज दुपारी येईल, मीरा म्हणाली. ठीक आहे मॅडम, मी तुमच्यासाठी गाडी पाठवतो, अखिलेश म्हणाला. नाही, त्याची काही गरज नाही, मी येईल, मीरा म्हणाली. ठीक आहे मॅडम, आम्ही तुमची वाट पाहत आहोत, अखिलेश म्हणाला आणि फोन बंद झाला. मीराने फोन ठेवला आणि पुन्हा काम करण्याकरिता निघून गेली. मीराला तिच्या आईचे स्वप्न विसरायचे नव्हते. दुपारी जेव्हा मीराने राधाजीकडे चाइल्ड होम जाण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा तिने आनंदाने मीराला तिचे काम करायला सांगितले. दुपारी अर्जुन घरी आला तेव्हा मीराने त्याला चाइल्ड होम सोडण्यास सांगितले. अर्जुन आनंदाने मीराला सोबत घेऊन गेला. मीराला चाइल्ड होम सोडल्यानंतर अर्जुन त्याच्या बैठकीसाठी निघून गेला. चाइल्ड होमच्या मुख्य गेटवर उभी राहून मीराने डोके वर करून सावित्री चाइल्ड होम लिहिलेल्या नावाच्या पाटीकडे पाहिले.
मीरा ओल्या डोळ्यांनी हसली. पिऊनने मीराला पाहताच त्याने पटकन दार उघडले आणि म्हणाला, नमस्कार मॅडम. नमस्कार काका, कसे आहात? मीरा आत आली आणि हसत म्हणाली, मी ठीक आहे मॅडम. तुम्ही इथे येऊन बराच काळ झाला आहे. पिऊन म्हणाला. हो काका, लग्नापासून थोडी व्यस्त आहे, मीरा म्हणाली आणि मग पुढे निघून गेली. मीरा आत आली पण मुले किंवा अखिलेश दोघेही तिथे नव्हते. मीरा थोडी आश्चर्यचकित झाली. तिने आजूबाजूला पाहिले पण तिला कोणीही दिसले नाही. ती निघण्यासाठी वळली तेव्हा वरून फुलांचा वर्षाव सुरू झाला. आनंदाने मीरा मागे वळून पाहते की अखिलेश सर्व मुलांसोबत उभा आहे. मीराला तिथे पाहून सर्व मुले आनंदाने चमकली. मीरा देखील त्यांना पाहून आनंदित झाली आणि सर्वांकडे गेली. मीरा सर्वांना अभिवादन करून तिच्या ऑफिसमध्ये गेली. अखिलेश व्यतिरिक्त चाइल्ड होममध्ये 10 कर्मचारी आणि 35 मुले होती. मुलांना भेटल्यानंतर मीरा तिच्या ऑफिसमध्ये परत गेली. तिने अखिलेशला मुलांचा दिनक्रम आणि फाईल्स दाखवण्यास सांगितले. सर्व डेटा पाहिल्यानंतर मीराने विचारले, हे सर्व काय आहे अखिलेशजी? जेव्हा सर्व सुविधा पुरवल्या गेल्या आहेत तेव्हा मुलांना का मिळत नाही? खरं तर मॅडम, तुम्ही 2 महिन्यांपूर्वी दिलेल्या चेकपासून एकही चेक आलेला नाही. मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही व्यस्त होता, अखिलेश म्हणाला. तुम्हाला माहिती आहे की माझ्यामुळे मुलांना किती त्रास होत आहे. बरं, या सर्व गोष्टी विसरून जा. मी आजच सर्व व्यवस्था करते, मीरा म्हणाली आणि अखिलेशने होकारार्थी मान हलवली. काही वेळाने अखिलेश तिथून निघून गेला आणि मीरा खुर्चीवरून उठून खिडकीकडे गेली. तिथे उभी राहून ती बाहेर खेळणाऱ्या मुलांना पाहू लागली. मीराला त्यांच्याकडे पाहून एक वेगळी शांतता मिळत होती. चहा केबिनमध्ये ठेवून पिऊन निघून गेला. मीराने चहा उचलला आणि तो पिऊ लागली. जेव्हा अक्षत गाडी चालवून कंटाळला तेव्हा त्याने एका छान ठिकाणी गाडी थांबवली. सगळे बाहेर पडले आणि आत आले. अक्षत सर्वांसाठी चहा आणि जेवण ऑर्डर करायला गेला. जीजू त्याच्या मागे गेले आणि म्हणाले, तू बरोबर केले नाहीस आशू. तू मीराला असे एकटे सोडायला नको होते. लग्नाला फक्त एक महिना झाला आहे आणि तू. मीरा हुशार आहे जीजू. तिला माहिती आहे की कोणते काम कधी महत्त्वाचे आहे, अक्षत तात्विकपणे म्हणाला. हो हो, तुम्ही दोघेही खूप हुशार आहात ना, जीजू म्हणाले. अगदी बरोबर. अक्षतने हे म्हटल्यावर जीजू थोडेसे अस्वस्थ झाले. अक्षतने हे पाहिले तेव्हा तो त्यांच्याजवळ आला आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, ही समज मला तुमच्यापासून राहून आली आहे. मी हे तुमच्याकडून शिकलो आहे. नातेसंबंधांना कधी आणि किती महत्त्व द्यायचे जीजू. मीराला नाही माहिती की मी दिल्लीत का आलो आहे. फक्त मला पुढे जाताना तिला पाहायचं आहे. तिच्याबद्दलची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे ती मला कधीच कारण विचारत नाही. हो हो, ती तुला घाबरते, जीजू रागीट चेहऱ्याने म्हणाले. अरे जीजू, ती मला घाबरत नाही. ती माझ्यावर प्रेम करते. इतके की मी काही न बोलता तिला माझ्याबद्दल सर्व काही माहिती आहे, अक्षत काउंटरवरून ट्रे घेत म्हणाला.
तरीही तू तिला मागे सोडून गेलास, जीजू अक्षतला म्हणाले. आता बस करा यार, तुम्ही माझ्यापेक्षा मीराचा जास्त विचार करताय. कुठे तुमचा? अक्षतने जीजूला चिडून म्हटले. छी छी, लाज वाटली पाहिजे. काय बोलतोयस मूर्ख, ती माझ्या मुलीसारखी आहे, जीजू म्हणाले आणि अक्षत हसला आणि म्हणाला, मग चला सासरे, जेवायला जाऊया. अक्षतचे बोलणे ऐकून जीजू प्रथम रागावले आणि नंतर अचानक हसले. ते दोघेही तनू आणि काव्याकडे आले. ट्रे टेबलवर ठेवला आणि तिथेच बसले. अक्षतने सर्वांसाठी चहा आणि सँडविच आणले आणि काव्यासाठी ज्यूस आणि ब्रेड आणले. ते सर्व गप्पा मारत जेवू लागले. दुपारी 4 वाजले होते. अक्षत थकलेला पाहून जीजूने त्याला बाजूला बसण्यास सांगितले आणि तो स्वतः ड्रायव्हरच्या सीटवर आले. प्रवास लांब होता, त्यामुळे तनू आणि काव्याही थकल्या होत्या. काव्या तनूच्या मांडीवर डोके ठेवून झोपली आणि तनू तिनेही डोळे मिटले आणि सीटवर डोके ठेवले. जीजू शांतपणे गाडी चालवत होते. त्यावेळी त्यांचे मन अनेक गोष्टींमध्ये गुंतले होते. अक्षतने त्याच्या गळ्यातले हेडफोन कानावर घातले आणि त्याच्या फोनवर गाणे ऐकू लागला. जीजूने पाहिले की तनू आणि काव्या झोपले आहेत आणि अक्षत देखील डोळे मिटून गाणी ऐकण्यात मग्न होता. जीजूने गाडीचा वेग थोडा वाढवला आणि तो स्वतःच्या विचारांमध्ये हरवून गेले. नेहमी मजाक करणारे आणि हसणारे सोमेशजी आज दुःखी होते आणि त्यांचे दुःख त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. अक्षतने जीजूकडे पाहिले आणि स्वतःशी म्हणाला, आणखी काही दिवस जीजू आणि मी सगळं ठीक करेन. त्या संध्याकाळी ऑफिसमधून निघताना अर्जुन मीराला सोबत घेण्यासाठी चाइल्ड होम जवळून गेला. सर्व कामे पूर्ण करून मीरा घरी जाणार होती तेव्हा अखिलेश आला आणि म्हणाला, मीरा मॅडम. हां हो अखिलेशजी, मीरा म्हणाली. उद्या सकाळी राष्ट्रीय मुलींच्या शाळेत एक कार्यक्रम आहे आणि ते तुम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करू इच्छितात. तुम्ही आलात तर त्यांना खूप आवडेल, अखिलेश म्हणाला. ठीक आहे, मी येते, मीरा म्हणाली आणि निघून गेली. अर्जुन गाडी घेऊन बाहेर वाट पाहत होता. मीरा त्याच्या शेजारी येऊन बसली आणि अर्जुन म्हणाला, कसा गेला पहिला दिवस? छान गेला अर्जुनजी. तुम्ही कष्ट का घेतले? मी ऑटोने येऊ शकली असती, मीरा तिची सीट बेल्ट बांधत म्हणाली. शास्त्री कुटुंबातील धाकटी सून ऑटोने येईल? शक्यच नाही. जाण्यापूर्वी अक्षतने मला काय म्हटले होते माहिती आहे का? अर्जुन म्हणाला. ते काय म्हणाले? मीराने विचारले. तो म्हणाला की मीराला दररोज चाइल्ड होम सोडण्याची जबाबदारी तुझी आहे आणि जर मी ते केले नाही तर तो मला सोडणार नाही, अर्जुन म्हणाला आणि गाडी पुढे सरकवली. त्यांनी असं म्हटलं का? त्यांनी असं का म्हटलं? मीराने आश्चर्याने विचारले. तू त्याला ओळखतेस ना मीरा, अर्जुन हसत म्हणाला.
हे अक्षतजी कधीच सुधारणार नाही, मीरा म्हणाली. पण अक्षत तिची इतकी काळजी घेतो याचा तिला गुप्तपणे आनंदही होता. अर्जुन मीराला घरी घेऊन आला. मीरा हात आणि चेहरा धुवून स्वयंपाकघरात जात असताना राधाजीने तिला थांबवले आणि म्हणाली, तू नुकतीच बाहेरून आली आहेस आणि तू लगेच स्वयंपाकघरात आलीस. पण आई, तुम्ही आणि ताई एकट्याच आहात, मीरा म्हणाली. जेव्हा तिला काही बोलायचे होते तेव्हा राधाजीने तिला थांबवले आणि म्हणाली, मला काम करण्याची सवय आहे आणि आजपासून तू तुझे चाइल्ड होम सांभाळशील. मी आणि नीता घरकाम करायला आहोत बाबा. अक्षतजींनी तुम्हालाही काही म्हटले का? मीराने विचारले. त्याचे कोण ऐकणार? मी फक्त म्हणत आहे. तुझ्या खोलीत जा, राधाजी म्हणाली आणि मीरा शांतपणे वरत गेली. मीरा येताना पाहून निधी म्हणाली, अरे मीरा, इकडे ये. काय झालं निधी? मीरा निधीच्या खोलीत येत म्हणाली, मी उद्या सकाळी हनीला विमानतळावर सोडणार आहे. मला सांग, मी या दोन्हीपैकी कोणते घालावे? निधीने मीराला दोन्ही ड्रेसेस दाखवत म्हटले. तू काहीही घाल, काही फरक पडत नाही, मीरा हरवलेल्या स्वरात म्हणाली. ओ मॅडम, मी कुठल्या तरी कॉलेजमधल्या फेअरवेलला जात नाही काहीही घालून जाऊ. हनीला भेटायला जात आहे, निधी म्हणाली. आणि मीराचे लक्ष विचलित झाले आणि ती म्हणाली, तू हा गुलाबी घाल. पक्का? निधीने खात्री करण्यासाठी विचारले. हो बाबा, पक्का. मी उद्या सकाळी स्वतः तुला तयार करेन, मीरा म्हणाली. निधीने मीराला खाली बसवले आणि दोन्ही मैत्रिणी गप्पा करू लागल्या. जेवणानंतर मीरा खोलीत प्रवेश करताच तिचे मन अचानक उदास झाले. अक्षतशिवाय खोली रिकामी वाटत होती. मीरा खोलीत आली आणि अक्षतबद्दल विचार करत बसली. काही वेळातच तिला अक्षतचा फोन आला. स्क्रीनवर अक्षतचे नाव पाहून मीरा हसली. तिने पटकन फोन उचलला आणि म्हणाली, हॅलो मीराजी, तुम्ही माझ्या फोनची वाट पाहत असाल, अक्षत प्रेमाने म्हणाला. हम्म. अक्षतचा आवाज ऐकताच मीराचे डोळे पाणावले. तुला माझी आठवण येत असेल, अक्षत म्हणाला. हम्म, मीरा म्हणाली. मग तू फोन का नाही केलास? अक्षत म्हणाला. मला वाटलं तुम्ही गाडी चालवत आहेस, तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, मीरा म्हणाली. मीरा, माझी एवढी काळजी करू नकोस, माझ्या सवयी बिघडतील, अक्षत म्हणाला. तुम्ही जेवला का? मीराने विचारले. हो, थोडे. तुला माहिती आहे, तुझ्याशिवाय काहीही बरे वाटत नाही, अक्षत म्हणाला. मलाही, मीरा म्हणाली. सगळं खूप रिकामं वाटतंय, अक्षत म्हणाला. मलाही, मीरा म्हणाली. मला तुझी खूप आठवण येते, अक्षत म्हणाला, डोळे बंद करून आणि एक दीर्घ श्वास घेत. मला पण, मीरा म्हणाली. दोघेही थोडा वेळ गप्प होते. अक्षत आणि मीरामधील ही शांतता आजही कायम होती. थोड्या वेळाने अक्षत म्हणाला, ठीक आहे मीरा, एक जीजू मला हाक मारत आहे, मला निघायचे आहे. मी तुला सकाळी फोन करेन. काळजी घे, बाय. तुम्ही स्वतःचीही काळजी घ्याल. मीरा.
म्हणाली आणि फोन ठेवला. मीराने तिचा फोन बाजूला ठेवला आणि झोपण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, पण ती झोपू शकली नाही. तिला अक्षतची आठवण येत होती आणि लग्नानंतर पहिल्यांदाच ती तिच्या खोलीत एकटी होती. मीरा उठून बसली. घड्याळात रात्रीचे 11 वाजले होते. तिने तिची उशी उचलली, खोलीतून बाहेर पडली आणि निधीचा दरवाजा ठोठावला. निधी कदाचित जागी असेल म्हणून ती उठली आणि लगेच दार उघडले. मीरा तिथे उभी असलेली पाहून निधीला समजले की ती एकटी झोपू शकत नाही. ती म्हणाली, तुला झोप येत नसेल? हम्म. मीराने निरागसपणे मान हलवली. आत ये, निधी म्हणाली आणि मीरा हसून आत आली. बराच वेळ झाला मीरा तिच्या जुन्या बेडवर झोपली नव्हती. ती निधीला म्हणाली, तर निधी, तू मला तुझ्या आणि हनीच्या प्रेमकथेबद्दल सांगितले नाहीस. चल मला सांग. निधी आनंदाने आली आणि मीराजवळ झोपली आणि तिला हनीला पहिल्यांदा कधी भेटली आणि हनीने तिला कसे प्रपोज केले याबद्दल सांगू लागली. संभाषणाच्या अर्ध्या वाटेत निधीने मीराकडे पाहिले आणि तिला जाणवले की ती झोपली आहे. तिला पाहून निधी हसली आणि मग मीराला ब्लँकेटने झाकून म्हणाली, हे दोघेही सारखेच आहेत. ते कधीही संपूर्ण गोष्ट ऐकत नाहीत. दादा देखील आणि आता मीरा देखील. काही वेळाने निधीही झोपी गेली. अक्षत रात्री उशिरा सर्वांसोबत दिल्लीला पोहोचला. त्यांच्याकडे गाडी होती, त्यामुळे घरी पोहोचण्यात काही अडचण नव्हती. अक्षतने रस्त्याच्या कडेला गाडी पार्क केली आणि सर्वजण बाहेर पडले. काव्या झोपली होती म्हणून तनूने तिला आपल्या कुशीत घेतले होते आणि सर्वजण घरात आले. अक्षत आणि जीजू हॉलमध्ये बसले होते. खूप थकलेले होते. तनूने काव्याला खोलीत झोपवले आणि परत आली. तिने दुसऱ्या खोलीत अक्षतसाठी बेड बनवला आणि त्याला झोपायला सांगितले. अक्षत गेल्यानंतरही जीजू हॉलमधील सोफ्यावर बसून राहिले. तनूने हे पाहिले तेव्हा ती त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, सोमित, कृपया जाऊन झोपा. अक्षतला कळेल. सोमितजी विचारात गढून गेले आणि म्हणाले, एक ना एक दिवस सोमित, त्याला सगळं कळेलच. आपण सकाळी याबद्दल बोलू. आता जा आणि झोपा. खूप रात्र झाली आहे, तनू म्हणाली आणि सोमित उठून खोलीकडे निघाले. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. पुढे पुढे कथा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून तुम्हाला बोरिंग तर जाणारच नाही आहे. म्हणून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परवाच्या भागामध्ये. धन्यवाद.